ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हो, ती गाडी, ती गाडी, ती गाडी. chatrapatishivajimaharaj की जय.
जय महाराष्ट्र. मी धनंजय जाधव, swarajya पक्षाचा सरचिटणीस. या महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून मला कोण हात लावू शकत नाही, मला कोण धमकी देऊ शकत नाही, माझ्यापर्यंत कोण येऊ शकत नाही. या आविर्भावामध्ये मुसलमानांच्या मतांच्या लालचेपायी त्या मुंबऱ्याचा पाकिस्तान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडनं आमचे मार्गदर्शक, आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख, swarajya पक्षाचे पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजेंविषयी बेताल वक्तव्य केलं होतं, अरेरावीची भाषा केली होती. आमच्या पदाधिकाऱ्यांनी या जेतुद्दीनला मुंबईमध्ये फटकावण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याची गाडी फोडलेली आहे. हा जितुद्दीन ढुंगणाला पाय लावून पळालेला आहे. त्या जितुद्दीननी जर त्याच्यात दम होता तर थांबायचं होतं त्या ठिकाणी. जितुद्दीनला आमचं सांगणं आहे, महापुरुषांविषयी तू बोलू नकोस, महाराष्ट्राचं जनजीवन विस्कळीत करू नकोस, तू सबोरणी राहा, अन्यथा येणाऱ्या कालावधीमध्ये तुला या महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होईल.
युवराज छत्रपती संभाजीराजे यांचं रक्त तपासावं लागेल, ते छत्रपती घराण्यातले आहे. हे अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य खालच्या पत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याविषयी केलेलं. jitendraavhad, तू मर्द असतास तर पळालास नसतास, तू पळालास ही सगळ्यात मोठी आज महाराष्ट्राला कळालं, तू पळपूट आहेस. आणि swarajya संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे.